तर आम्ही जेव्हा चौपाटी आणि महालक्ष्मीला गेलेलो होतो त्याचे दोन पार्ट मी ऑलरेडी टाकलेले आहेत आणि जी शॉपिंग केलेली होती तो मो खूप लॉंग असा व्हिडिओ होईल, तर त्यामुळे मी तो टाकलेला नव्हता आणि मग आज टाकत आहे. तर इथं शॉपिंग केलेले मी दाखवते. हे शूज घेतलेले होते दोन मुलींसाठी, सेमच होते, फक्त साईजमध्ये थोडासा डिफरन्स होता. तर मोठी आणि छोटी साईज अशा पद्धतीने होते आणि खूप स्वस्त अशी शॉपिंग झाली तिथं, मस्त एकदम शंभर शंभर रुपयाला शूज भेटलेले होते. आणि जी चंदनची पावडर होती ती देखील घेतलेली होती, ती पन्नासला पॅकेट मिळालेलं होतं. आणि अगरबत्तीचा जो पाव किलोचा पुडा होता तो शंभरला होता, एकशे वीसचं शंभरला दिलेला होता. तर मला इथं ते जे पायाचे छाप असतात तर ते खूप आवडलेले होते. ते छोटा हा दहावाला होता आणि जो प्रसाद घेतलेला होता होता तर तो महालक्ष्मीचा एकशे वीसला घेतलेला होता. आणि हे लाडू जे की ते पण प्रसादाचेच होते, तर ते मी वीसला सहा असं ते पॅकेट होतं सहा लाडवांचं. तर इथं मी शॉपिंग केलेली, तर ते मुलींसाठीच जास्त करून केलेलं होतं. तर इथं हा कॉ प्युअर कॉटनचा असं शर्ट आहे आणि या डिस्काउंट काहीच नव्हता. तर हा शर्ट आम्हाला दीडशेला पडलेला होता. तर हा लाँग साईजचा आहे, चार ते पाच वर्षांसाठीचा. आणि हा हा एक खूप छान असा वाटला दिसताना, खूप क्यूट असा दिसत आहे. तर हा पण मी घेतला, फुल असा आहे, थंडीचा वगैरे छान आहे, तर त्यासाठी घेतलेला होता. तर हा घेतलेला आहे. तर माझ्या भावाला मुलगी झालेली आहे आणि तिच्यासाठी न्यू बॉर्न बेबीसाठी हा घेतलेला आहे. जेव्हा गावाला जाईल तेव्हा तो नक्कीच देईल. तर त्यानंतर मग मी हे आरूसाठी घेतलेले होते. ह्याचे ओपन शोल्डर होते आणि खूप छान असा फ्रॉक होता. स्ट्रीट शॉपिंग जे की आपण फुटपाथवर वगैरे म्हणतो तशीच ती शॉपिंग, आणि खूप छान असा पुढं बेल्ट वगैरे होता आणि फक्त दोनशे रुपयाला फ्रॉक होती. एवढी भारी कपडा होता त्याचा. आणि त्यांना बोलले मी दोन घेते तर थोडंसं कमी करा, साडेतीनशे दोन द्या. तर ते बोलले नाही, किती पण घ्या तुम्ही, रेट हा फिक्सच आहे. तर हे ओपन शो शोल्डर आहेत, खूप छान असे दिसत होते आणि बघता क्षणी मला ते आवडलेले होते. ॲक्च्युली मला हा आवडलेला होता आणि हा घेतला आणि त्याच्यानंतर तो मला दिसला तर तो पण घेतला आणि हा पण घेतला, पण त्यांनी काही कमी केलेले नाही, चारशेला दोन दिले. आणि आता आता मी जो फोटो दाखवलेला आहे तो घातलेला होता आरूने स्कूलमध्ये, जेव्हा तिचं सिव्हिल ड्रेस होता तेव्हा तो तिनं घातलेला होता. खूप छान असा दिसतो हा पण, ह्याचा पण कपडा खूप छान असा आहे. आणि त्यानंतर मी माझी थोडीशी शॉपिंग केली, थोडीशी म्हणजे मी एकच ड्रेस घेतला जो की कुर्ती आणि लेगीज. तर मला हे पण खूप छान असं पडली कुर्ती, ही दोनशेला घेतली आणि प्युअर कॉटनची अशी आहे आणि triple four X L three X L अशी आहे, पण ती मी स्टिच करून घेणार आहे. आणि लेगीज घेतलेली होती, ही पण लेगीज डबल एक्सेलची दीडशेला, कोणतीही लेगीज दीडशेला होती, सिंगल एक्सेल डबल एक्सेल दोनच एक्सेलमध्ये होते. आणि टॉप भरपूर होते, तर टॉप मी एकच घेतलेला होता आणि लेगीज पण एकच घेतलेली होती. एकच हा पूर्ण लेगीज आणि टॉप घेतलेला होता, जो की टॉप मला दोनशेला पडला आणि लेगी दीडशेला पडली. आणि त्यानंतर मग यांच्या पप्पांसाठी शॉपिंग केली. तिथं म्हणजे ही दुका शॉपमध्ये केलेली होती. तर इत एक हजारात तीन जीन्स होत्या कोणत्या पण, आणि हा शर्ट पर्टिक्युलर घेतलेला होता जो की दोनशेला होता. तर मग आम्ही दोनच पॅन्टी घेतल्या. ऑलरेडी अगोदर एक पॅन्ट आणलेली होती आम्ही इथून, तर मग म्हटलं नको शर्ट घ्यावा. मग तो शर्ट दोनशे रुपयाचा आणि दोन पॅन्टी सातशे रुपयाच्या घेतलेल्या होत्या. आणि बनेल पण खूप स्वस्त असे पडले, दीडशेला जोडी पडली. इथं नाही म्हटलं तर दीडशेला एक पडतो, तर तिथं दोन्ही आणि एकदम चांगली क्वालिटी. त्यानंतर मग इथं परत बघायला आलं, जे की मुलींसाठीचे ड्रेस होते, हे नायटी वगैरे होती, पण त्याचा कपडा थोडासा हलका असा होता, जो की घातल्यानंतर खूपच लूज होईल लगेच, मग त्यामुळे ते काही घेतले नाही. पण दिसताना छान दिसत होते, एकदम फ्रेश कलर असे. त्यानंतर मग आम्ही परत फुटपाथवरच बघितलं की कुठं काय मिळते का वगैरे. तर पर्स वगैरे खूप छान होत्या, पण पर्स ऑलरेडी होती घेतलेली, तर म्हटलं उगाच नको घ्यायला. हे पण शंभरलाच होत्या कोणत्या पण हँडबॅग किंवा पर्स ज्या होत्या वन साईडच्या त्या पण, छोट्या पण आणि थोड्याशा त्यातली त्यात मोठ्या ज्या होत्या त्या पण. आणि टॉप बघितले, इथं ज्या चप्पल दिसत आहेत शूज वगैरे ते पण शंभरलाच होते कोणते पण घेतले तरी. आणि क्वालिटी पण चांगली होती असं नाही, आणि पॅटर्न पण खूप भरपूर असे होते. आणि टॉप बघितलेले होते, पण टॉपची काही गॅरंटी वाटत नव्हती. दोनशेला चार आणि पाच असे होते, एका ठिकाणी दोन तीन ठिकाणी चार होते, दोन ठिकाणी पाच होते. पण ते बोलत होते एक घेतला तर नाही जमणार, चार किंवा पाचच असेच घ्यावे लागेल किंवा दोन. मग ते घेतलेले नाही. आणि आल्यानंतर थोडंसं कप सर्दी खोकला जाणवत होता थंड पिल्यामुळं किंवा खाल्ल्यामुळं, तर इथं मी इशूला थोडीशी वाफ देत होते, जे की ती स्वतःच पकडत आहे, पहिली पकडत नव्हती, तिला जबरदस्तीने बसवावं लागायचं, पण आता ट्यूब टाकली की आपोआपच वाफ घ्यायला सुरुवात करते. तर असा आमचा हा दिवस गेलेला होता आणि हा शॉपिंगचा हा असा व्लॉग होता. तर आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट जरूर करा.